आडगाव येथे भव्य नाईट अंडर आर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना दिनांक तेरा जानेवारी व चौदा जानेवारी रोजी या स्पर्धा बघता येणार आहेत. अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेचा मुख्य हेतू हा आहे की सध्याच्या पिढीतील लहान मुले मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन मैदानी खेळाकडे वळली पाहिजे. तरी आडगावमधील तमाम ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना कळविण्यात येते की या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी आपण आवर्जून उपस्थित राहून सर्व खेळाडूंचा आणि आयोजकांचा उत्साह द्विगुणित करावा, अशी माहिती आयोजन समिती आडगाव प्रीमियर लीग यांच्याकडून देण्यात आली आहे. Nashik Tez डिजिटलसाठी सुदाम हडदे, नाशिक.
आडगावमध्ये तेरा आणि चौदा जानेवारी रोजी अंडरआर्म क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहे. या स्पर्धेचा उद्देश असा की आडगावच्या काही जुन्या नवीन खेळाडूंच्या आग्रहास्तव या ठिकाणी आणि त्यांना एक क्रिकेट खेळण्याची पर्वणी मिळावी या या निमित्ताने नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये आडगावमधील काही क्रिकेटप्रेमींनी एकत्र येऊन आपण आडगाव प्रीमियर लीग या नावाने अंडरआर्मची एक छोटीशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. या या स्पर्धेमध्ये आठ ओनरशिपने संघ या ठिकाणी एकमेकांशी खेळणार आहे. तर आडगाव आणि परिसरातल्या क्रिकेटप्रेमींनी, क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उद्या शनिवार आणि परवा रविवार या दोन दिवस डे नाईट स्वरूपात होणाऱ्या स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि त्यांनी या स्पर्धेचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो. धन्यवाद.
आजची जी नवीन पिढी आहे ती मोबाईलच्या विळख्यामध्ये जवळपास अडकत चाललेली आहे. त्यांना या मोबाईलच्या दुनियेतून थोडं बाहेर काढण्यासाठी आपण या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ते मैदानी खेळापासून दूर गेलेले आहे. त्यांना या स्पर्धेतून थोडासा वेगळा प्लॅटफॉर्म वगैरे मिळू शकतो, यासाठी आपण या स्पर्धेचे आयोजन केलं आहे. तरी सर्व खेळाडूंनी आपली उपस्थिती दाखवावी.
दिनांक तेरा व चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आडगावमध्ये the underarm cricket स्पर्धा या ठिकाणी होत आहे. आडगाव व्यायामशाळा या ग्राउंडवरती आपण बघू शकता, ग्राउंडची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. लवकरात लवकर ग्राउंड ही तयार होऊन उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत अ, उद्घाटन होईल. अ, मान्यवरांच्या आणि ओनरशिप ज्यांनी दिली त्या सर्वांच्या हस्ते अ, करण्याचा प्रयास आहे. या स्पर्धा घेण्याचा मूळ उद्देश हा नवीन पिढी जी मोबाईलकडे वळाली आहे ती ग्राउंडवर कशी येईल, त्या निमित्तानं आम्ही हा अ, सगळे जे आयोजक अ, कमिटी आपण बघू शकता यांचा संकल्प होता की आपण काहीतरी करूया नवीन पिढीला ग्राउंडवर आणण्यासाठी.
हा मूळ उद्देश आहे. त्यामुळे जी अंडरआर्म स्पर्धा या गावात ज्यावेळेस ही चर्चा झाली त्यावेळेस आज आडगावमध्ये नवचैतन्याचं वातावरण झाले आहे. सगळे क्रीडाप्रेमी उत्साहात आहे. आठ टीम तयार आहे. बघूया उद्या आणि परवा या रणसंग्राम कसा होतोय आणि मूळ उद्देश साध्य होतोय की बघण्यात ते खरं मजा येईल. धन्यवाद.
आडगाव येथे बसस्टँड शेजारी व्यायामशाळा या प्रांगणामध्ये तेरा जानेवारी व चौदा जानेवारी दोन हजार चोवीस नूतन वर्षाच्या निमित्ताने आडगाव प्रीमियम लीग इथं भरवण्यात आलेली आहे. तरी सर्व युवकांनी जास्तीत जास्त सहभाग घेण्यात यावा व या आडगावच्या मातीमध्ये आकाश शिंदेसारखा विद्यार्थी युवक या आडगावचं नाव देशात नाही तर जगात या आडगावचं नाव त्यांनी उंचवलं आहे. आपल्या आडगावची शान या मातीत घडलं आहे. त्याप्रमाणे या मातीतून या आडगाव प्रीमियम लीगमधून जे आयोजकांनी जी स्पर्धा इथं भरवलेली आहे त्या निमित्ताने आपल्या क्रिकेटमध्ये सुद्धा सचिन तेंडुलकरसारखा, सौरभ गांगुलीसारखा, आता नव्यानेच विराट कोहलीसारखे विद्यार्थी युवक जे क्रिकेट संघात घडले, तसं या आडगाव प्रीमियम लीगमधून आपल्या आडगावचा एखादा युवक तिथे त्या संघामध्ये स्थान कसा मिळवेल या आडगावच्या प्रीमियम लीगमधून घडवण्यात येईल असं माझा आशा आहे. आणि त्यांनी जी स्पर्धा भरवली आहे ते आयोजक पोपट शिंदे असतील, युवराज जोमान असतील, योगेश महादेव, मंगेश लबडे, सोमनाथ जाधव, संदीप शिंदे आणि मोलाचं सहकार्य आहे अतुल बंटी पवार व राजूभाऊ सद सय्यद यांच्यातर्फे चहा सर्वांना वाटण्यात येणार आहे. सर्व जास्तीत जास्त युवकांनी इथे या कार्यक्रमाचा लाभ घेण्यात यावा ही विनंती.